भारताच्या ऑपरेशन सिंदूरमुळे पाकिस्तानमध्ये प्रचंड दहशतीचं वातावरण आहे. राजधानी इस्लामाबादसह अनेक मुख्य शहरांमध्ये पाकिस्ताननं सायरन वाजवायला सुरुवात केलेली आहे. काल देखील पाकिस्तानमध्ये सायरन वाजले, ब्लॅकआउट करण्यात आलं होतं आणि आता ऑपरेशन सिंदूरमुळे पाकिस्तानच्या कानाकोपऱ्यात दहशतीचं वातावरण आहे. राजधानी इस्लामाबादसह अनेक मुख्य शहरांमध्ये पाकिस्तानने सायरन वाजवलेत. Lahore, रावळपिंडी, कराचीमध्ये देखील सायरन वाजवण्यात आले. आणि या संदर्भात चर्चा करूयात. अनिल बाम सर सध्या आपल्यासोबत आहेत. सर, शेवटचा प्रश्न विचारते, त्यानंतरची सूत्र माझा सहकारी अमोलकडे देईन. प्रश्न असा आहे की पाकिस्तानच्या कानाकोपऱ्यात आता फक्त सायरनचा आवाज ऐकू येतोय. हे सायरन काय इंडिकेट करतायत? पाकिस्तानमधलं वातावरण किती घबराटीचं आहे हे दाखवण्यासाठी हा सायरनचा आवाज पुरेसा आहे?
अगदी खरं आहे. सायरनचा आवाज इंडिकेट करतं की या तर एअर रेड वॉर्निंग आहे किंवा अँटी मिसाईल वॉर्निंग आहे, म्हणजे काहीतरी होणार आहे आणि तिथल्या बाशिंदे किंवा तिथल्या नागरिकांनी आपण सुरक्षित राहावं आणि जे आपण सिव्हिल डिफेन्स म्हणतो त्याचे जे ड्रिल्स प्रॅक्टिस केलेले असतील, जर का पाकिस्ताननी प्रॅक्टिस केले असतील तर ते त्यांना करून आपल्या सेफ्टीसाठी त्यांनी पाहावं, बंकरमध्ये जावं, सेफ हाऊसमध्ये जावं, कारण त्याच्यामुळे जानमालचं नुकसान होऊ शकतं. पण आपण पाहतोय की आता जसं तुम्ही दाखवलं की आणि एअर रेड वॉर्निंग आणि सायरन्स वाजतायत, हे दाखवतं की त्या गावांमध्ये, त्या शहरांमध्ये, त्या एरियामध्ये किती दहशत आहे आणि त्यांना माहिती आहे की केपेबिलिटी किती आहे भारताची, त्याच्यामुळे त्यांना कल्पना आहे की काय होऊ शकतं. मला आश्चर्य नाही वाटणार जर का पाकिस्तानचे नागरिक त्यांच्या सरकार आणि त्यांच्या सैन्याविरुद्ध बंड केला तर, कारण आता नागरिकांना पण कळलंय की त्यांचं जितकं त्यांचं नुकसान होत आहे आर्थिकरित्या पहिले लढाईच्या पहिले आणि आता ऑप सिंदूर झाल्यापासून आणि जो त्रास त्यांना होणार आहे त्याच्यामुळे त्यांना पूर्णपणे माहिती आहे की ह्याची जिम्मेदारी आणि जबाबदारी त्यांच्या सरकार आणि त्यांच्या सैन्यावरती आहे.
निश्चित. धन्यवाद अनिल बाम सर, आपण ABP माझाशी ही सविस्तर चर्चा केलीत आणि या सगळ्या ऑपरेशनमधल्या बारकावे आम्हाला समजून सांगितलेत त्याबद्दल. तर आपल्यासोबत सध्या शिरीष देव, सध्या वायुसेनेचे माजी उपप्रमुख जॉईन झालेले आहेत. शिरीष देव सर, देव सर, ज्या प्रकारे गेल्या काही तासामध्ये नवीन घडामोडी समोर येत आहेत, सुरुवातीला पाकिस्तानकडून भारतातल्या 15 शहरांवर हल्ले करण्याचा प्रयत्न होतो, भारताकडून तो हाणून पाडला जातो. यानंतर पाकिस्तानची एअर डिफेन्स सिस्टीम नाकाम करण्यामध्ये भारताला यश येतं आणि त्यानंतर आता पाकिस्तानमध्ये वेगवेगळ्या शहरांमध्ये सायरन वाजायला सुरुवात झालेली आहे. कसं पाहता आपण या सगळ्या घटनांकडे, काय या सगळ्या घटनांचा अर्थ आहे?
आता त्यांनी ते स्टार्ट केलं पहलगाममध्ये, आता we will close it असं माझं मत आहे.
हो,
त्यांनी जे सुरू केलंय, आता तो चॉईस त्यांच्याकडून गेला पहलगामचा
हो, खरंय
आणि आता सगळीकडून त्यांच्यावर प्रेशर येत आहे. बलूच लोक पण उभे राहिलेत, पठाण पण उभे राहिलेत तिकडचे अफगाणिस्तानचे, आणि इकडून त्यांच्यामध्ये त्यांना ते त्यांच्या लोकांना पण कळतंय की एका माणसाच्या मूर्खपणामुळे आपण सगळे इतकं कष्ट भोगतोय म्हणून. आणि त्यामुळे they can never match us, त्यांना सगळ्यांना माहिती आहे. पण त्याला हे म्हणजे काय म्हणतात त्याला, हो, गाल बजाना म्हणतात हिंदीमध्ये. म्हणजे जेव्हा तुमच्या चॅनलमध्ये कसं सोबर आणि मॉडरेट कव्हरेज असतं, तसं तुम्ही त्यांच्याकडे बघा.
खरंय
त्यांचा तो ISPRचा DG lieutenant general, okay, ते त्याला काही नीट बोलता येत नाही, काही त्याला नीट एक्सप्लेन करता येत नाही. आणि आपल्या मुली बघा काय छान त्यांनी एक्सप्लेन केलं, आपण का केलं, कसं केलं. म्हणजे तर त्यामुळे याच्यामध्ये ते फक्त 1000 इयर्स वॉर करेंगे, इंडस में तुम्हारा खून बहेगा, ते अशाच गोष्टी करू शकतात, पण ऍक्च्युली प्रॅक्टिकली काही करू शकत नाहीत ते.
खरंय खरंय. सर, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा जो म्हणजे भारतीय वायुदलानं रात्री S-400 air defence system डागली आणि पाकिस्तानचा प्रयत्न निष्फळ ठरवलेला आहे, सगळी टार्गेट सीट केलेली आहे.
हो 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 हो
या सिस्टीम विषयी आमच्या प्रेक्षकांना समजावून सांगा की ही काय नेमकी सिस्टीम आहे, ती कशा प्रकारे काम करते आणि या केसमध्ये नेमकं काय झालं असावं?
ही अगदी state of the art system आहे आणि या सिस्टममध्ये काय आहे, it is ती एक सिस्टम नाही आहे, त्याच्यामध्ये 3-4 डिफरंट रडार्स असतात आणि मिसाईल्स पण 2-3 प्रकारचे मिसाईल्स असतात. It's not just one missile.
Okay.
आणि every missile is optimized for a target system. म्हणजे एक मिसाईल लो स्पीड टार्गेट्स करता, एक मिसाईल हाय स्पीड टार्गेट्स करता, अशी असतात. अशा 3 मिसाईल्स असतात, तीन दुसऱ्या दुसऱ्या मिसाईल्स असतात आणि त्यांची रेंजेस पण दुसरी दुसरी असते आणि रेंज ऑलमोस्ट 400 किलोमीटरपर्यंत असते.
हो.
आणि त्यामुळे ह्या मिसाईल्स खूप इफेक्टिव्ह आहेत. म्हणजे असं म्हणतात की as an air defence system S-400 is almost impenetrable. It's very difficult to penetrate S-400 system. आणि त्यामुळे it gives you a lot of assurance की जर त्यांनी काही लॉन्च वगैरे केलं अगेन्स्ट आर ॲसेट्स तर आपण ते न्यूट्रलाइज करू शकू विथ S-400.
अच्छा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाकिस्तानमधली एअर डिफेन्स सिस्टीम ही सुद्धा न्यूट्रलाइज झालेली आहे. ही न्यूट्रलाइज करण्यामध्ये भारताला यश आलेलं आहे. तर ही किती मोठी अचिव्हमेंट आहे आणि त्याचा नेमका काय तोटा पाकिस्तानला होणार आहे आणि त्याचा काय फायदा आपल्याला होणार आहे?
असं आहे की एअर डिफेन्स सिस्टममध्ये they could not even take care of slow speed drones.
हो
आता जे हॅरोप जे आहे आपले, ओके, त्यांची स्पीड असते 250 किलोमीटर अशी स्पीड असते त्यांची.
हो,
ओके, आणि they are very useful and but there is some attrition to be expected. म्हणजे तुम्ही जर 20 जर हॅरोप जर डागले तर त्याच्यामधले 3-4 ते शूट करू शकतात, पण ते त्यांनी ते पण नाही केलं. <laughs> सगळे all the Harops आहेत गॉन अँड कारण त्यांचं जो पूर्ण एअर डिफेन्स स्ट्रक्चर आहे, okay, that has been neutralized or that has been compromised.
खरंय खरंय
Let us put it this way, ते स्ट्रक्चर कॉम्प्रोमाइज झालं आहे.
खरंय. सर, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा जो अशा परिस्थितीमध्ये असतो की तुमच्याकडे शस्त्रसज्जता किती आहे हा एक महत्त्वाचा भाग असतोच, मात्र त्याचबरोबर स्ट्रॅटेजी सुद्धा आणि प्लॅनिंग हा सुद्धा त्यातला महत्त्वाचा भाग असतो. भारताने जी प्रत्येक ॲक्शन केलेली आहे ती रिटॅलिएशन म्हणून केलेली आहे. अगदी पहिला एअर स्ट्राईक असेल किंवा आत्ता ज्या प्रकारे एअर डिफेन्स सिस्टीम नेस्तनाबूत करणं असेल, तर ह्या स्ट्रॅटेजीमध्ये काय फरक तुम्हाला दिसतोय? पाकिस्तानकडून ज्या प्रकारे रिॲक्शन येते आहे आणि भारताकडून ज्या प्रकारे उत्तर दिलं जात आहे, या स्ट्रॅटेजी म्हणून कसा फरक तुम्ही पाहता?
तुम्ही जसं म्हणता ना की Pakistan कडून रिॲक्शन येते, आपल्याकडून ॲक्शन होते, ओके, आणि आपण जेव्हा सो हाच डिफरन्स आहे त्याच्यामध्ये की ते रिॲक्ट करतात आहे We are sorting out issue of Pahalgam.
हो हो
Okay, we are sorting out their attitudes towards India.
Right
Okay, आणि त्यांनी म्हणावं की they should sue us, they should plead for peace. They plead for peace immediately, I am sure our government will stop all this action. They should just plead for peace. They should plead for talks and say की we will please tell us, okay, what you hold against us. And we will tell them very simply कि भाई साहब ऐसा है कि आप ये पहलगाम जैसी हरकत मत करना कभी भी, भूल के भी. आपके अवाम को कष्ट हो रहा है.
right
Okay, your civilians are getting hurt because there is no electricity, there is no water, there will be no food to eat, there will be no jobs. Okay, ये all because of Mulla Munir.
बरोबर, खरंय.
एका माणसाच्या मूर्खपणामुळे इतके इतके सगळे लोक सफर करतात. आणि तुम्ही काय केलं? You came and killed innocent Hindus you killed. म्हणजे तू हिंदू आहेस का असं म्हणून म्हणून तुम्ही गोळे मारले त्यांच्या मुलांसमोर, त्यांच्या बायकांसमोर.
डेफिनेटली.
तर
शिरीष देव सर, तुम्ही आमच्याबरोबर असेच थांबा, काही वेळासाठी तुम्हाला मी थांबवतो आहे. एक महत्त्वाचे अपडेट येत आहेत. शत्रूची एअर डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त करण्याची रणनीती, एअर डिफेन्स सिस्टीम बेचिराख करण्याची रणनीती ही मूळची अमेरिकेची. चीननं पाकिस्तानला ही सिस्टीम दिलेली होती आणि भारतानं ही सिस्टीम उद्ध्वस्त केलेली आहे. चीननं ही पाकिस्तानला सिस्टीम दिलेली होती, HQ-9 system, जी भारतानं उद्ध्वस्त केलेली आहे. देव सर, याविषयी थोडंसं समजून घ्यायला तुमच्याकडून आवडेल.
HQ-9 काय? HQ-9 म्हणजे तुम्ही म्हणजे ती अशी second class S-200 system आहे. HQ-9, it is equivalent to S-200, S-300 series.
अच्छा,
पण ती चायनीज आहे, तो its performance is not as good as a Russian system. आणि आपल्याकडे we have lot of anti radiation assets and anti radiation assets, even Harop, Harpy, this all anti radiation assets. म्हणजे तुमचा रडार जो ऑन झाला तर they will come and उसको नेस्तनाबूत कर देंगे. Okay, it will home on, त्या रडारवर ते होम करतील. It will be guided towards the radar and that radar will go off. So त्या दृष्टीने जर तुम्ही बघितलं तर HQ-9चा जो इफेक्ट होता, what they were counting on, that they have lost. आणि त्यांच्याकडे जास्त सिस्टम्स नाही आहेत. आणि जर आपण आपल्या मनात घेतलं की फुल स्केल जायचं आहे, तर then they know that they are in a very weak wicket.
हो
Okay, all this bluff and bluster, it will disappear within hours. Okay, हाच तो लेफ्टनंट जनरल कोणी येतो आणि तो बोलतो, DG ISPRचा, ओके, रडायला लागेल तो टीव्हीवर, असं होईल.
हो हो हो, खरं आहे. आणि ही मूळची जी शत्रूची एअर डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त करण्याची मूळ रणनीती अमेरिकेची आहे असं देखील आतापर्यंत बघण्यात आलेलं आहे. तर ह्या रणनीतीचं नेमकं काय महत्व आहे?
It is called seed and dead.
हो.
Seed is suppression of enemy air defense, dead is destruction of enemy air defense. It can be suppressed using electronic countermeasures, and after it is suppressed, then it is taken out by long-range vectors like missiles, glide bombs, and anti-radiation missiles also can come into play in case as a part of the seed.
Dev sir, आणखी एक मला तुम्हाला असं विचारायचं आहे, कारण अनेक वर्षांचा पाकिस्तानचा रिस्पॉन्स, पाकिस्तानची सद्यस्थिती हे तुम्ही बघितलेलं आहे आणि त्याचा तुमचा अभ्यास आहे. ज्या प्रकारे भारताने ॲक्शन घेतल्यानंतर, कालचे एअर स्ट्राईक केल्यानंतर Pakistan आत्ता ज्या प्रकारे रिस्पॉन्स देत आहे, ही केवळ त्यांची मजबुरी आहे, त्यांची पॉलिटिकल मजबुरी आहे आणि त्याच्यातून हे सगळे रिस्पॉन्स येत आहेत की Pakistan खरोखरच या सगळ्यामध्ये काहीतरी सिरियसली पुढे घेऊन जाण्याच्या विचारात दिसतंय? काय दिसतंय तुम्हाला? किती हे शॉर्ट टर्म असू शकतं की लॉंग टर्म प्लॅनिंग याच्यामध्ये काही दिसतंय?
याच्यामध्ये ना जर तुमच्याकडे फॉर्मल काही स्ट्रक्चर असेल, ओके, तर तुम्ही काही प्रेडिक्ट करू शकता.
हो
ओके, हे सगळं एका मूर्ख माणसाच्या मनात जे आलंय तो तो करतोय.
हो,
जसं कारगिलमध्ये मुशर्रफच्या मनात आलं आपण कारगिल करूया आणि कारगिल केलं आणि हे धडी कोणी शिकले मग सगळे बाकीच्यांनी शिकले सगळे याचे कारगिलचं.
हो, खरंय
Okay, they lost so many people of their, म्हणजे त्यांच्या त्या फ्रंटियर फोर्सचे लोक, त्यांच्या I cards आहेत त्यांच्याकडे की हे आर्मीचे लोक आहेत, त्यांच्या बॉडीज त्यांनी परत नाही घेतले, यही दफना दिया है उनको. ओके, तो ये ऐसे लोग हैं, ये फौज ऐसी है की वो अपने लोगों को वापस नहीं लेते.
खरंय खरंय
आणि हे सगळं पहलगाम आणि हे सगळं जे होतंय याच्याकरता फक्त एकच माणूस रिस्पॉन्सिबल आहे, तो मुल्ला मुनीर. आणि त्यामुळे असं सांगणं की ते काय करतील, कसे करतील, पुढे कसे करतील, काहीच स्ट्रक्चर नाही आहे त्यांचं.
खरंय,
म्हणजे जेव्हा त्यांच्या बाकीच्या लोकांना कळेल की ह्या मूर्ख माणसाने आपल्याला, आपल्या देशाला ओके 50 वर्ष मागे ढकललंय, ओके, मग त्यांना कळेल.
हो,
याच्या आधी जो होता बाजवा, ओके, तो पण आधी खूप गाल बाजवायचा, नंतर मग त्याला पण कळलं आणि मग ही केम ऑनलाईन. असंच हा माणूस पण he will come online. मुशर्रफला तुम्ही पाहिलं, त्याला पाकिस्तानमध्ये त्याला कुठे तो म्हणजे त्याला बिचाराला तो मेला कुठे, पाकिस्तानमधून मरू नाही शकला तो, दुबईमध्ये जाऊन मेला तो.
खरंय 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 खरंय.
ओके, यांचे सगळे हाल असेच होतात कारण त्यांना काही आपल्या देशाबद्दल आपुलकी नाहीच आहे.
ओके, देशाबद्दल काहीच आपुलकी नाही आहे. आपण कसं आपण आपल्या पोझिशन ऑफ पॉवरमध्ये बसू आणि कसे आपले पैसे बनतील, ओके, त्यांना फक्त हेच त्यांचं मुख्य हे असतं.
हो,
आर्मीमध्ये याच्यामध्ये सगळीकडे तसंच असतं.
खरं आहे. देव सर, ज्यावेळी आता आपण कारगिलचा उल्लेख केलात, मात्र आता त्यानंतर जवळपास 25-26 वर्ष लोटलेली आहेत आणि आता जनरेशन बदललेली आहेत, इतर सगळी टेक्नॉलॉजी बदललेली आहे, युद्धाची जी जनरेशन असतात ती सुद्धा आता बदललेली आहे. आणि आत्ता आपण बघतोय गेल्या 2 दिवसामध्ये एअरफोर्सची खूप महत्त्वाची कामगिरी सध्या समोर येते आहे. हवाई दलाचे आपण माजी उपप्रमुख राहिलेला आहात. आता आपल्याला काय वाटतं की काय चॅलेंजेस आपल्या समोर असणार आहेत इथून पुढच्या काळामध्ये?
आपल्याकडे चॅलेंजेस म्हणजे on a conventional front, we will not discuss the nuclear front, पण मला नाही वाटत आपल्याकडे काही चॅलेंजेस आहेत म्हणून.
बरं,
Okay, government is equipping us well. Okay, we are everybody is now bucking up. And तुम्ही जेव्हा Air Chief Marshal AP Singh is very straightforward person आणि त्यांनी अगदी बेटूक सांगितलंय की आपल्याला काय केलं पाहिजे आणि ते होतच आहे. त्यामुळे मला असं वाटतं की Air Force wise we are on a good wicket and Air Force always or Air Force is a war winning service. Okay, you cannot win a war without Air Force. आणि आपली Air Force is well trained, okay, well equipped. आणि इकडे आधी जशी रेड टेप वगैरे होती in getting our equipment वगैरे, तसं नाही आहे आजकाल.
खरंय,
आणि आत्मनिर्भर also is over the last 10 years considerable changes have occurred because of Atmanirbhar. आणि आमच्यासारख्या कंपनी आम्ही जे डेव्हलप करतोय वगैरे, ओके, ते आधी शक्यच नव्हतं.
खरंय,
लॉबी इतक्या स्ट्रॉंग होते आधी, आता ते सगळं होतंय. आणि त्यामुळे मला काही असं there is nothing to worry about future. Okay, we are doing well. आणि आपण असं नाही आपल्याला काही आपल्याला करायचं काय आहे, आपल्याला त्यांची काही टेरिटरी नाही घ्यायची. ओके, आपल्याला बलुचिस्तानमध्ये जे होतंय that is all indigenous effort, आपलं काहीच नाही आहे त्याच्यामध्ये. आपल्याला आपण असं थोडीच इच्छुक, आपल्याला कुठून त्यांचं बलुचिस्तान परत घ्यायचंय, आपल्याकडे घ्यायचंय, सिंध आपल्याकडे घ्यायचंय, असं तर आपली इंटेन्शन नाही आहे. आपल्याला फक्त POK जे आपलं आहे ते आम्हाला पाहिजे. ओके, तर कधीच आपल्या देशाने कोणावर आक्रमण कधीच केलं नाही. ओके, पण ह्यांची जी स्ट्रॅटेजी आहे, strategy of thousand cuts, that will not work now.
खरंय. देव देव हो, खरंय देव सर, हेच मला अजून पुढे नेऊन विचारायचं आहे. POK ताब्यात घेणं याच्यासाठीच्या ज्या आपण म्हणतो संधी निर्माण होणं, हे जो प्रकार असतो आणि त्या संधीचा नंतर उपयोग करून घेणं आणि प्रत्यक्षामध्ये त्या सगळ्या गोष्टींचं इम्प्लिमेंटेशन करणं, याच्यासाठी ज्या 3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत, 3 ज्याला आपण पिलर म्हणू की एक सैन्य दल आहेत, तिन्ही दलं आहेत, त्याच्यानंतर सरकार आहे आणि दुसरं ब्युरोक्रसी आहे. या तिघांचं जे काही सिंक्रोनायझेशन असतं, परस्पर समन्वय असतो, या गोष्टींनंतरच मग सगळी पुढची पावलं टाकली जाऊ शकतात. तर या फ्रंटवर सुद्धा सध्या कशी परिस्थिती तुम्हाला दिसते आहे आणि त्याचा काय फायदा आपल्याला होऊ शकतो?
आता याच्यामध्ये मी तुम्हाला एक खरंच सांगतो, मी I have seen, म्हणजे मी गव्हर्नमेंट अगदी खूप जवळून बघितलंय.
हो.
ओके, पण 2014 पासून, ओके, जे कोहेजन मी बघतोय, okay, implementation is always done by bureaucrats.
हो.
Okay, whatever is the government policy, okay, politicians cannot implement. Okay, politicians can force the bureaucrats to implement.
अच्छा.
Okay, ते आता असं होतंय की there is such good cohesion between all these pillars that you said, okay, that it is like a force multiplier.
okay. हो, हो.
Okay, तर आजकालचे डिफेन्स सेक्रेटरी, म्हणजे मी जेव्हा व्हाईस होतो तेव्हा पण सांगतोय, तेव्हापासूनचे defence secretary, the full Ministry of Defence, आपले DPSUs, service officers आणि politicians, okay, this cohesion towards Atmanirbhar, cohesion towards war effort, cohesion towards this kind of punitive action, retributory action.
हो, हो. हो.
Okay, that's really at a different level.
Definitely. Shirish Dev sir, खूप खूप धन्यवाद आपण ABP माझाशी इतक्या सविस्तरपणे बोललात त्याबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.